अ, मराठीतनं खूप मुलं, हजारो मुलं परीक्षा देतात, पण बऱ्याच वेळेला त्यांना अनेक अडचणी येतात आणि त्यांचा आत्मविश्वास थोडासा डळमळत असतो की हे होणार का मराठीतनं. तुझ्या बाबतीत विशेष असं की तू मराठी माध्यमातनं परीक्षा दिलीस आणि ती कॅरी ऑन केली म्हणजे आणि अत्यंत आत्मविश्वासाने ती पार केली. तर त्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते जर आपण घेऊयात की मराठी माध्यमातून U P S C द्यायचा निर्णय कसा काय घेतला?
अ, सर मी दोन हजार बारा साली माझ्या लोकमान्य टिळक महाविद्यालयामध्ये मराठी वाङ्मय मंडळाची स्थापना केली.
अच्छा.
आणि मराठीसाठी काहीतरी करायचं हे खूप आधीपासून माझं ठरलं होतं. इव्हन म्हणजे अ, जे महाराष्ट्रात सापडणारे पक्षी त्यांच्यासाठी मराठी नावांची एक मी यादी तयार केली होती.
अरे वा.
आणि ओव्हरऑल जेव्हा मंडळाची स्थापना केली तर तेव्हा एक असं होतं की आपण जे बोलतो ते आपण करत नाही. म्हणजे मराठीसाठी काहीतरी करायचंय करायचंय हे सगळ्यांच्या डोक्यात आहे, पण त्याच्यासाठी काहीतरी ठोस करायचं हे कृतीत कोणी आणत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग जे तुकोबाराय म्हणतात की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तर ते <clears throat> प्रत्यक्षात आपण उतरवत नाही हे मला जाणवलं. आणि U P S सीत जेव्हा मी इंटरेस्ट घ्यायला लागलो तर पहिली संधी मला दिसली की आपण मराठीतून प्रिपेअर करू शकतो. तर पहिला माझ्या डोक्यात विचार आला की आपण मराठीतूनच ही परीक्षा द्यायला हवी.
बरोबर आहे. अच्छा.
आणि अ, मी आधीपासून लिखाण काम करतो, कविता करतो किंवा लेख लिहितो, तर त्याच्यामुळे मराठी भाषेवर थोडंफार एक चांगलं प्रभुत्व आहे असं मला वाटलं.
बरोबर आहे.
आणि मग मी हळूहळू नोट्स काढायला सुरुवात केली, शब्दसाठा वाढला, त्याच्यामुळे मग ही मदत झाली.
बरोबर आहे. मग अडचणी कुठल्या आल्या समजा तुला काही करताना, तयारी करताना काही अडचणी आल्या?
अडचणी सर, पहिला मुद्दा हाच होता की रेफरन्स मटेरियल काहीच नाही मराठीमध्ये. एक म्हणजे एकत्रित असं काही नाही जसं इंग्रजी आणि हिंदीवाल्यांना मिळतं, तर मग ते आपल्याला स्वतःला बनवावं लागतं.
बरोबर.
एक एक सिलेबसचा टॉपिक घेऊन तुम्हाला नोट्स स्वतः बनवायचे आहे, काही ट्रान्सलेट करायचे आहे, काही समजून घ्यायचं आहे, मग स्वतःच्या भाषेत लिहायचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण ती स्वतःची भाषा पण तुम्हाला इन्फॉर्मल नको आहे, ती साधारणतः तुम्हाला फॉर्मल आणि टेक्निकल पाहिजे.
बरोबर.
बऱ्याच वेळेस ती चूक होते मुलांकडनं की मराठी ही टेक्निकल लँग्वेज, ज्ञान भाषा अ, असल्यामुळे, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह आहे, तर ती ज्ञान भाषा असल्यामुळे आणि तांत्रिक भाषा नसल्यामुळे आपल्या मुलांना ती <clears throat> descriptive म्हणजे व्यवस्थित लिहिता येत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
उत्तर हे वेग होतं, ओढलं जातं.
बरोबर, बरोबर.
तर ती पहिली एक समस्या आली की अ, तिला टेक्निकल ह्याच्यात अ, बसवणं मीटरमध्ये. दुसरी समस्या आली की अ, जो तुमचे जी एस आहेत तर त्याला सिलेबसनुसार काही कुठे नोट्सच नव्हत्या. मग त्या तुकड्या तुकड्यात नोट्स आहे, अ, आपलं यश याच्या काही नोट्स आहे, काय म्हणतात वाय सी एम यूच्या काही नोट्स आहे, कोल्हापूर युनिव्हर्सिटीच्या आहेत, पुणे युनिव्हर्सिटीचे काही टॉपिक्स आहेत, म्हणजे वेगवेगळ्या नोट्समध्ये मिळाले.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग ते सगळे एकत्रित करून त्याचे ट्रान्सलेशन करून एक आधी अ, चार जी एसचा चार एक गठ्ठा बनवला आणि त्यानुसार मग पुढे टप्प्याटप्प्याने ते हे करत गेलो.
बरोबर आहे.
आणि चौथा म्हणजे की अ, परा मराठीत परीक्षा द्यायसाठी तुम्हाला कोणीतरी पार्टनर पण तसा लागतो की ज्याची कॅपॅसिटी आहे की तो तुमच्यासारखं इमिट करू शकेल किंवा लिहू शकेल किंवा तुम्ही अ, लिहिलेलं त्याला समजेल.
बरोबर आहे.
तर तीही समस्या होती.
एक्झॅक्टली.
पण अ, दुसऱ्या वर्षाला ती समस्या दूर झाली, कारण चांगला एक ग्रुप बनला होता आमचा. पुण्यालाच आम्ही बऱ्याच वेळेस अभ्यास केला, तर तो एक अ, आम्ही ओव्हरकम केला इश्यू.
बरोबर. ओके, ओके. म्हणजे अडचणी आल्या पण तू एक एक करून ते ओव्हरकम केल्या.
येस सर, ओव्हरकम केला.
पण त्यात खूप वेळ गेला असं वाटलं?
अं, हो सर, वाटलं. एक एक दीड वर्ष त्याच्यामध्ये गेलं नोट्समध्ये.
अच्छा.
पण त्याचा काही असा मला कुठे वाटलं नाही की आपल्याला तोटा झाला. कारण ओव्हरऑल तो सगळा जो वेळ आहे तो एका प्रोडक्टिव्ह कामासाठीच गेला.
बरोबर आहे. बरोबर आहे. त्यामुळे बेस चांगला झाला म्हणजे तुझा.
तर ठीक, बेस चांगला झाला.
बरोबर. मराठीमध्ये शब्दसंपदा पुरेशी आहे का?
अ, येस, डेफिनेटली शब्दसंपदा पुरेशी आहे सर मराठीमध्ये. पण ओव्हरऑल आता जे मी म्हणजे अनुभवलं आणि जे बघतोय त्याच्यात समस्या ही आहे की इंग्रजी माध्यमातून खूप सारे मुलं देतात.
बरोबर.
त्याच्यामुळे कंपॅरिझन होऊ शकतं त्यांच्या पेपरमध्ये, की याने चांगलं लिहिलंय, याने चांगलं नाही लिहिलंय.
बरोबर आहे.
मराठी माध्यमातून मोजकेच बोटावर मोजण्या इतकी मुलं परीक्षा देतात. त्याच्यामुळे त्यांचा पेपर चांगला आहे का नाहीये हे समजायचा स्कोप खूप कमी वेळेचा असतो आणि खूप कमी लोकांना ते कळतं.
बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यामुळे कदाचित मार्क तेवढे इमिट होत नाही. पण तरी आता जी एसला जर बघितलं तर साधारणतः सातशे सदुसष्ट मार्क आले.
बरोबर आहे.
म्हणजे जरी तो काढला तरी एस ए आणि अ, तुमचे जी एस मिळून पाचशेचा आकडा क्रॉस केलाय मी. तर म्हणजे त्याच्यात त्याच्यातून असं दिसतं की तुम्हाला स्कोप खूप चांगला आहे.
बरोबर आहे.
तो इंग्लिशच्या मुलांचाही तेवढा स्कोअर आला नाही. तर तुम्ही डेफिनेटली याच्यात अजून ॲड करून साडेपाचशे पर्यंत तरी मराठीचे मुलं जाऊ शकतात.
बरोबर आहे.
आणि त्यासाठी शब्दसंपदा किंवा साठा याच्यासाठी अ, डेली न्यूजपेपर तुम्ही लोकसत्ता वगैरे वाचा किंवा मराठी विश्वकोशाचा वापर करा किंवा ट्रान्सलेटरचा वापर करा गुगल, त्याच्यातलेही स्पेसिफिक शब्द तुम्ही सिलेक्ट करू शकता.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. शब्द वाढवावी लागेल म्हणजे.
येस सर, शब्दसंपदा वाढवणं खूप आवश्यक आहे.
बरोबर. <clears throat> संदर्भ साहित्य पुरेसे आहे असं वाटलं का?
अ, नाही, डेफिनेटली मराठीसाठी संदर्भ साहित्य पुरेसं नाहीये. आणि अ, येण्या येणाऱ्या काळात अ, माझ्याकडे जे मी जमवलंय, तर माझा विचार आहे की लवकरच त्याचं काहीतरी आपण एक संदर्भ साहित्य बनवून विद्यार्थ्यांना द्यावं.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर अ, ते आपण अ, विचार करतोय. कारण डिस्क्रीट अ, याच्यात आहे, फॉर्ममध्ये आहे.
ओके.
वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे वेगवेगळ्या टॉपिकवरचे काही पुस्तकं आहे, बी ए, अ, इव्हन एम एचे, पण मग ते एकत्रित नाहीये, ते शोधावे लागतात, स-, म्हणजे एकत्र करावे लागतात आणि मग त्याचा वापर करावा लागतो, त्याच्यात खूप वेळ जातो.
बरोबर आहे. ओके. बरोबर आहे. मूळ ग्रंथ आधी इंग्लिशमध्ये वाचावं असं काही लोकं सांगतात. खरं आहे का? तसं केलं पाहिजे का?
अ, मूळ ग्रंथात इंग्लिशमध्ये वाचावं डेफिनेटली मला वाटतं काही काही अ, पुस्तकांमध्ये, म्हणजे इव्हन तुम्ही जर अ, लक्ष्मीकांतचं मराठीचं ट्रान्सलेशन बघितलं तर ते एवढं काही प्रभावी नाहीये आणि उलट त्याच्यामुळे कन्फ्युजन वाढतं.
बरोबर आहे.
कारण एकाच शब्दाला कमीत कमी पाच ते सहा अल्टरनेटिव्ह आहे, तर विद्यार्थ्यांना मग त्याच्यामुळे कन्फ्युजन जास्त क्रिएट होतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर अ, काही मूळ डेफिनेटली तुम्ही अ, ग्रंथ मराठीत वाचू शकता. आता जसं इंटरनॅशनल रिलेशनला मी काही पुस्तकं वाचले, डज एलिफंट डान्स वाचलं किंवा अ, शैलेंद्र देवळाणकर सरांचं किंवा इंडियाज वे वाचलं, तर त्याच्यामुळे झालं असं की मला अ, कन्सेप्ट खूप चांगल्या पद्धतीने कळायला.
बरोबर आहे.
एकदा तुम्हाला गोष्टी कळायला तर तुम्ही तुमच्या भाषेत त्या मांडू शकता.
एक्झॅक्टली.
मग तुमच्या भाषा प्रभुत्वावर सगळी गोष्ट येते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर वाचायला पाहिजे डेफिनेटली.
मग पुन्हा म्हणजे मग इंग्रजी येत नाहीये म्हणून मराठी माध्यम घेतलं.
हां.
असं नको म्हणजे तसं नको व्हायला.
हां, बरोबर, बरोबर. असं बिलकुल नको अ, म्हणजे होता कामा नये. माझा इंग्रजी अ, तून घेण्याचा मुद्दा हाच होता, कारण मला ते एक मराठीवरचं प्रेम होतं.
बरोबर आहे.
त्याच्या व्यतिरिक्त मी म्हणजे अँथ्रोपॉलॉजी इंग्लिशमधून लिहिलं आहे आणि त्याच्यामध्ये मला म्हणजे आता एकशे पस्तीस एकशे सदतीस मार्क आले.
बरोबर आहे.
तर म्हणजे तोही काही मुद्दा गौणच आहे की मला इंग्लिशची थोडी भीती होती किंवा इंग्लिशमध्ये मी लिहू शकत नाही. पण मी ठरवलं होतं की अटेम्प्ट शेवटचा असला किंवा जगातला शेवटचा अटेम्प्ट असला तरी आपण मराठीतूनच लिहायचं.
बरोबर. जबरदस्त. छान.
<clears throat> कोणी कधी भीती दाखवली का की मराठीत अ, माध्यम घेतलं आहे?
<chuckles> अ, दाखवली दाखवली इन the sense भीती दाखवली नाही, कारण त्यांना स्वतःला ती भीती वाटत होती. मामांना किंवा अजून जे काही टीचर्स होते त्यांना, की तुझे स्किल्स चांगले आहे, पण ते मराठीतून लिहिल्यामुळे मार्क्स कमी येतील अशी भीती आहे.
हं, हं.
मग त्याच्यापेक्षा तू का इंग्रजी घेत नाही, शेवटचा अटेम्प्ट आहे. तर ती त्यांना म्हणजे आपल्या काळजी खातर ती भीती होती. रादर दॅन म्हणजे भीती दाखवायचं.
बरोबर आहे.
त्यांना वाटली म्हणून त्यांनी जी बघितली ती आपल्याला दाखवली.
एक्झॅक्टली.
<chuckles> हो.
I hope त्यांची भीती दूर झाली. चांगलं आहे. प्रवाही लेखन करताना काही अडथळे आले का?
अं, येस सर, डेफिनेटली. प्रवाही लेखनामध्ये अ, जसं आता एसे आणि जी-एस यांच्यामधला फरक खूप कमी लोकांना करता येतो.
हं, हं.
जसं मी म्हटलं, की मराठी ही ज्ञान भाषा असल्यामुळे तिचं रायटिंग तेवढं चांगल्या प्रभावी पद्धतीने जर आपल्याला नाही करता आलं, तर मग तो विषय भरकटतो.
बरोबर आहे.
आणि आपल्याकडे काय होतं, की आपण त्याला अलंकारिक स्वरूप देतो.
देतो.
तर ते स्वरूप अ, साधारणतः टाळून अ, खूप जास्त टेक्निकल पण नाही, पण खूप जास्त अलंकारिक पण नाही. अशा पद्धतीने आपल्याला लिखाण करायचं आहे.
बरोबर आहे.
म्हणून मग आपण त्या हिशोबाने अ, प्रवाही जे लिखाण करतो ते महत्त्वाचं आहे. कारण प्रवाह असला तरच निबंध होतोय.
बरोबर आहे.
आणि निबंधाचा अर्थच आहे, की त्याला बंधन नाहीये. आणि प्रवाह असा आहे, की जो आपल्याला बंधनात पण ठेवायचा आहे आणि बंधन सोडायचं पण आहे.
बरोबर आहे. हो, हो.
तर मग त्याच्यामुळे भाषा कौशल्यात आपली तेवढी ताकद असली पाहिजे, की आपण त्याला प्रवाही करू शकतो लिखाणाला आणि पाहिजे तिथे थांबवू पण शकतो.
हा एक सरावाचा पण भाग आहे का?
अ, येस सर. सरावाचा भाग आहे, वाचनाचा भाग आहे. म्हणजे तुम्ही कसला सराव करताय, तुम्ही लिखाणाचा काही सराव करा, तुम्ही वाचनाचा काही सराव करा. काही जे कीवर्ड्स आहेत त्याचा सगळा तुमचा एक डाटा रेडी पाहिजे. तर हा पूर्ण अ, तो एकंदरीत म्हणजे एकूण हे सार आहे सगळं त्याचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. अक्षर मोत्यासारखं असावं असं काही आहे?
<chuckles> अ, नाही, मी काही मराठी टॉपर्सचे पेपर बघितले होते. त्याच्यात मला मोत्यासारखं तर नाही आढळलं. पण अ, माझंही जे अक्षर आहे ते पण मोत्यासारखं नाहीये. पण अ, एवढं आहे की तुम्ही जे लिहितात तर ते समोरच्याला कळलं पाहिजे. ती कन्सेप्ट समोरच्यापर्यंत जाईल एवढं चांगलं अक्षर असावं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग ते जर असेल तर मग काही हरकत नाही.
टोप्या दिल्या होत्या?
अ, नाही सर, टोप्या मी वापरल्या नव्हत्या. मी आधी द्यायचो, पण अ, <clears throat> त्याच्यात वेळ जात होता. मग अ, प्रवीण चव्हाण सर जे आहे मार्गीचे, त्यांनी मला सांगितलं की टोप्या द्यायमध्ये वेळ जातोय निबंध लिहिताना तू, तर टोप्या देऊ नको. मग मी निबंध लिहिले तरी ते अर्ध्या तास आधीच पूर्ण होत होते.
बरोबर आहे.
मग मी म्हटलं सर तरी वेळ तेवढाच लागतोय. मग मी टोप्या देऊन निबंध लिहिले. पण जे जी एस पेपर आहे ते मी विदाऊट टोप्या देऊन लिहिले.
अच्छा. ओके. अशी स्ट्रॅटेजी वेगळी ठेवली म्हणजे तुम्ही.
हो, दोघींना स्ट्रॅटेजी वेगळी.
मराठी माध्यम निवडताना कोणते किमान निकष असले पाहिजे?
अ, हां. कारण बरेच लोकं म्हणजे फक्त याच्यासाठी निवडतात कारण ते विचार मराठीतून करतात.
बरोबर आहे.
पण विचारासोबत त्यांनी लिखाण सुद्धा मराठीतून केलं पाहिजे.
बरोबर आहे.
तर जर तुमचं लिखाण तेवढं चांगल्या पद्धतीचं आहे, तुम्ही जर एक गोष्टी चांगल्या पद्धतीने मांडू शकतात. बऱ्याच वेळेस आपल्याला मांडता येतात, पण आपण लिखाण सोडलेलं असतं.
बरोबर आहे.
तर साधारण एक सवय लावून घ्यावी, की आठवड्याला तुम्ही समजा किमान दहा बारा ओळी लिहिताय कोणत्याही एका विषयावर सामाजिक, तर ती तुम्हाला सवय पुढे जरूर कामास येईल लिखाण करताना आणि मग त्या गोष्टी तुम्हाला पुढे मॅनेज करता येतील मराठीतून लिखाण करताना.
बरोबर. बरोबर आहे. अजून एखादा मुद्दा वाटतो की मराठीतून लिहिणारे कुठे कमी पडतात असं काय त्याच्यावर तुझं वेगळं निरीक्षण आहे?
येस, मराठीतून लिहिणारे कमी पडतात असं मी नाही म्हणणार. थोडं त्यांच्या त्यांचा जो विचार आहे तो मराठी पुरता हे राहतो, लिमिटेड असतो.
हां.
तर रादर दॅन that की तुम्ही इंग्लिशवाले जे मुलं जसं करतात तर तसं काही इनोव्हेशन करू शकतात का, की जसं मी वेगवेगळ्या जे आपण म्हणतो की थ्री सी थ्री I, तर तसं मी मराठीत करून ठेवलं होतं की न्यायव्यवस्थेवर झालं तर निष्कलंक, निष्कपट आणि निरपेक्ष न्यायव्यवस्था आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर. हं. ओके. अच्छा. ओके.
त्याच्यानंतर महिला झालं तर सबलीकरण, सशक्तीकरण आणि समावेशकता हे आवश्यक आहे. तर असं तीन सी तीन पी तर हे आपणही करू शकतो.
बरोबर आहे.
सा आपला जो आपण म्हणतो की सस्टेनेबल डेव्हलपमेंट आलं तर त्याच्यामध्ये आपण जे म्हणतो की प्लॅनेट, पीपल वगैरे, तर त्याच्यासाठी आम्ही नफा, नागरिक आणि एक ग्रह असं काहीतरी केलं होतं.
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने काहीतरी तुम्ही जेव्हा इनोव्हेशन मराठीतून करणार तेव्हा आपोआप तुमचे मार्क इमिट होतील. जर तुम्ही ते केलंच नाही तर मग तुम्ही असं म्हणू शकत नाही की मार्क नाही आहेत.
बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे. पण ओव्हरऑल तुझं म्हणणं आहे की मराठी माध्यमात घ्यायला काही हरकत नाही. समजा ही सगळी काळजी घेतली.
डेफिनेटली डेफिनेटली आता जर तीनशे चारशे पर्यंत मी पोहोचलोय तर डेफिनेटली पुढचे येणारं जर कोणी असेल जे चारशे क्रॉस करण्याची ताकद ठेवत असतील मराठीच्या जोरावर, तर त्यांनी definitely they should go for Marathi.
बरोबर आहे. बरोबर आहे. Best. छान.